हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी इथे तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे मेन फॅब्रिक आणि अस्तरवरती. पेपर पॅटर्न किंवा पेपर कटिंग न करता डायरेक्ट मी तुम्हाला मेन फॅब्रिकवरती कटिंग करायला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता आपली चेस्ट आहे 32 इंच. तर आपल्याला इथे 32 इंचचं ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर हा मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे. तर आधी आपण अस्तरवरती कटिंग करूया. तर स्क्रीनवरती तुम्हाला मेजरमेंट दिसत असेल.
तर आपल्याला इथे अस्तरला असं मांडून घ्यायचं आहे, डबल फोल्ड करायचं आहे आपल्याला अस्तरला.
तर इथे आपण ब्लाऊजची लांबी 14 इंच घेऊया.
14 इंच घेऊया.
14 इंचावरती आपण अशी मार्किंग करून घेऊया. त्यानंतर आपल्याला इथे याचं शोल्डर आहे ते 5.5 इंच घ्यायचं आहे. लक्ष असू द्यायचे आहे की आपला जो फॅब्रिक आहे खालीवरती नाही होणार. तर इथे आपण 5.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे शोल्डरसाठी. त्यानंतर आपल्याला आर्महोल पण इथे थोडंसं आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे, कारण की चोक थोडंसं लाईट कलरमध्ये आहे. त्यानंतर आपल्याला आर्महोल पण 5.5 इंच घ्यायचं आहे इथे आणि आपल्याला ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथे आपलं छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. तुमची छाती जितकी पण असेल, इथे मी 32 साईजमध्ये बनवत आहे, तर याचा चौथा भाग आहे 8 आणि त्याच्यात मी 2 इंच ॲड केलेले आहेत शिलाई मार्जिनसाठी. तुम्ही 1.5 इंचही घेऊ शकता. त्यानंतर आपली कमरेला पण मी तेवढंच घेत आहे घडी 8 इंच आणि त्याच्यात मी 2 इंच ॲड केलेले आहेत. जेव्हा आपण फिटिंग करतो ना तेव्हा आपल्याला त्याची बरोबर फिटिंग करावी लागते. अशा प्रकारे तुमचा ब्लाऊज पण कधी बिघडणार नाही किंवा कमी पडणार नाही. जे बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तर आपण इथे आर्महोल घेतलेला आहे 1.5 इंच आणि आर्महोलला असं राऊंडमध्ये शेप दिलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे गळा रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच आणि लांबी घ्यायची आहे इथे आपल्याला 8 इंच किंवा 9 इंच. तुम्हाला जितका पण गळा आवडत असेल तुम्ही तितकं घ्या. मी इथे 9 इंच घेतलेला आहे आणि एक चौकोन बॉक्स तयार करून याला राऊंड शेप दिलेला आहे गळ्याला. तुम्ही 1 इंचावरती पण मार्किंग करून राऊंड शेप देऊ शकता. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डर डाऊन करायचं आहे गळ्याच्या साईडने, जेणेकरून तुमचा शोल्डर उतरणार नाही आणि तुम्हाला दोरी वगैरे पण लावायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे तुम्ही कटिंग करा.
तुम्हाला खूप छान फिनिशिंगमध्ये तयार होईल तुमचा ब्लाऊज. आणि आपण इथे गळ्याच्या साईडने अर्धा इंच शोल्डर डाऊन केलेलं होतं, तिकडनं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला हे बॅक पार्ट ठेवायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला इथे लक्ष द्यायचं आहे. डायरेक्ट आपण कटोरी इथे बनवणार आहोत तर आपल्याला पेपर कटिंग करायची काही गरज नाही. तर इथे आपल्याला 2.5 इंच घ्यायचं आहे घडीवरती. इकडनं 2.5 इंच मी घेतलेला आहे आणि अशी सरळ सरळ मार्किंग करून घेत आहे मी अशा प्रकारे. तुम्ही लक्षपूर्वक बघा. इथे आपल्याला जसं तसं बॅक पार्ट ड्रॉ करून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला जिकडनं आपली काचपट्टी असते तिकडच्या साईडने आपल्याला 2.5 इंच एक्स्ट्राचं वाढवायचं आहे. तिकडनं आपली एक्स्ट्राची जी कटोरी आहे ती निघणार आहे. तर इथे मी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे आर्मोल 5.5 इंच घ्यायचं आहे. अशी आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे. म्हणजेच आपल्याला फ्रंट पार्टसाठी आपण 1 इंच घेत असतो, तर बॅक पार्टचा आपला जो आर्मोल होता 1.5 इंच घेतलेलं होतं मी, तर इथे मी अर्धा इंच कमी केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि गळा आपल्याला 6 इंच लांबीमध्ये घ्यायचा आहे. आता आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि गळ्याला एक राऊंड शेप द्यायचा आहे. आता इथे आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. तर तुम्ही इथे 2.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि आतल्या साईडने 2 इंच आणि साईड भागाने पण 2.5 इंच आणि आपल्याला क्रॉसपट्टीला असं आपल्याला आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे आपल्याला वरच्या साईडने गळ्याच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे आणि इकडनं 2.5 इंच आपण वाढवलेलं होतं तर तितकंच आपल्याला घ्यायचं आहे आणि वरतून आपण अर्धा इंच घेतलेलं आहे. तिथे आपल्याला असं क्रॉसमध्ये लाईन आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे शोल्डरचं म्हणजे आपलं शोल्डर 3 असेल तर त्याचा 1.5, तर आपल्याला इथे मिडल पॉईंट काढायचा आहे कटोरीचा. तर इकडनं आपण मिडल पॉईंट काढूया. तर इकडनं मी 9.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, म्हणजेच आपला कटोरीचा शेप निघणार आहे इकडनं. आणि आपल्याला साईड पार्टच्या साईडने आर्मोलच्या साईडने 2.5 इंच घ्यायचं आहे.
कोणत्याही मापाचं तुम्ही अशा प्रकारे कटोरी ब्लाऊज कटिंग करू शकता. तर वरच्या साईडने आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे आणि तिकडनं आपली कटोरी 5 इंच आहे तेवढी आपल्याला घ्यायचं आहे. आता आतल्या साईडने पण 5 इंच घ्यायचं आहे. हे दोन्ही आपल्याला सेम माप घ्यायची आहे आणि कटोरीला या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे राऊंडमध्ये. तर त्यानंतर आपली बरोबर 5 इंचावरती कटोरी निघालेली आहे. तुम्हाला जे कस्टमर तुम्हाला मापाचं ब्लाऊज देत असतील त्यांची कटोरी मापायची आहे किती आहे. तर आता आपल्याला कटोरीचं सेंटर काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये मिडल पॉईंट काढायचा आहे कटोरीचा आणि खालच्या साईडने आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेली आहे आणि आपल्याला असं कटोरीला शेप द्यायचा आहे अशा प्रकारे. तर मी कटोरीला अशा प्रकारे आकार दिलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे माझी, तुम्ही नक्की हा व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. आता आपली कटोरी ही झाली. त्यानंतर आपल्याला कटोरीला असं कटिंग करून घ्यायचं आहे. कटोरीला अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गळ्याला पण असं कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला खालच्या साईडने क्रॉस पट्टी जिकडनं आपण काढलेली होती तिकडनं आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. आपण जी क्रॉस पट्टी काढलेली होती ती आपल्याला दुसऱ्या कापडावरती काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आधी आपण कटोरी कटिंग करून घेऊया आणि साईड पार्ट. आता आपल्याला इकडनं साईड पार्ट काढून घ्यायचा आहे. जिकडनं आपण मार्किंग केलेली होती तिकडनं बरोबर आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि आपलं जे अर्धा इंच आपण आर्महोल डाऊन केलेलं होतं तिकडनं आपल्याला खोल भागा साईडने कापून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे जे एक्स्ट्राचं आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर खूप छान पद्धत आहे माझी कटोरी. आता आपल्याला इथं तिरकस ठेवून आपल्याला याचं जे एक्स्ट्राचं फॅब्रिक येत असेल असं आपल्याला टक्स द्यायचा आहे आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक येत असेल ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता हे आपले तिन्ही पार्ट तयार झालेले आहे. त्यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी आणि बाही वेगळ्या कापडावर काढून घ्यायची आहे. तर आधी आपण इथे हा जो कापड आहे आपण इकडनं बाही काढूया. आधी आपण इथे क्रॉस पट्टी काढून घेऊया या कापडावरती.
तर इथे आपल्याला 3.5 इंचावरती मार्किंग करायची आहे आणि इकडनं 2.5 इंचावरती तुम्ही असं थोडंसं एक्स्ट्राच घ्या, कारण की नवीन असतात शिकणारे, त्यांना म्हणजे कमी पडत असतो ब्लाऊज. तर इथे आपल्याला थोडंसं एक्स्ट्राच घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे क्रॉसपट्टीची. जर का तुम्हाला ब्लाऊजचा चार्ट पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा, तुमच्यासाठी मी एक व्हिडिओ घेऊन येईल ब्लाऊजचं जे चार्ट असतं त्याचं. तर इथे बघू शकता आपली क्रॉसपट्टी पण इथे कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे बाहीची कटिंग करायची आहे. तर आपल्याला असं 4 फोल्ड करायचे आहेत कापडाचे आणि घडीवरती आपल्याला बाहीची मापा टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपण घडी टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे लांबी घ्यायची आहे. तुम्हाला जितकी पण लांबी घ्यायची असेल तितकी तुम्ही इथे घेऊ शकता. तर मी इथे 4 इंच घेतलेली आहे आणि इकडनं आपल्याला 1.5 इंच डाऊन करायचं आहे आणि आपल्याला असं तिरकसमध्ये आकार म्हणजे लाईन ड्रॉ करायची आहे. त्यानंतर इथे आपल्याला वरच्या साईडने अर्धा इंच घ्यायचं आहे आणि बाहीला अशा राऊंडमध्ये शेप द्यायचा आहे इथे. आता त्यानंतर आपल्याला इथे जितकी पण आपली फिटिंग असेल बाहीची तितकी आपली इथे टाकायची आहे माप आणि त्याच्यात आपल्याला 2 इंच प्लस करायचे आहे आणि असं तिरकसमध्ये आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे बाहीची. खालच्या साईडने मी थोडंसं असं एक्स्ट्राचं जे घेतलेलं होतं कापड ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. तर बाही अशा प्रकारे आपल्याला तिरकसमध्ये आणि त्यानंतर वरचं जे राऊंड शेप आहे ते आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला जो खोल भाग असतो ते आपल्याला अर्धा इंचावरती मार्किंग करून कटिंग करून घ्यायचं आहे इकडनं. अशा प्रकारे जसं आपलं मच्छीचं माशाचं आकार असतो तसा आकार आपल्याला इथे द्यायचा आहे. पुढचा आपला फ्रंट पार्टचा जो भाग असतो, खोल भाग असतो अर्धा इंचावरती, त्याच्यासाठी आपण इथे अर्धा इंच खोल भाग कटिंग करतात. तर इथे आपली बाहीची पण कटिंग एकदम परफेक्ट झालेली आहे. ते मी इथे बघू शकता खूप छान प्रकारे मी इथे बाहीची पण कटिंग केलेली आहे. तर इकडनं थोडंसं आपल्याला असं वाटत आहे म्हणून मी इकडनं असं शेप देत आहे आणि थोडंसं कटिंग करून घेतलेलं आहे.
त्यानंतर आपली संपूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे अस्तरवरती. आता आपल्याला मेन फॅब्रिक असं ठेवायचं आहे. तुम्हाला म्हणजे कसं ठेवायचं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, जेणेकरून आपली कटोरीही बिघडणार नाही. कटोरीला पण एकदम परफेक्ट मेथडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे कसं आपल्याला कापडावरती ठेवायचं आहे. आधी आपण बॅक पार्ट ठेवलेला आहे, त्यानंतर आपल्याला इथे साईड पार्ट ठेवायचा आहे. आता इथे आपल्याला बॅक पार्टची कटिंग करून घ्यायची आहे. आणि साईड पार्टची पण अशी कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे अशी कटिंग केलेली आहे मी बॅक पार्ट आणि याची साईड पार्टची. आता त्यानंतर आपल्याला इथे बाकीचे पार्ट ठेवायचे आहे. तर कटोरी आपल्याला अशी तिरकस ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो पफ येईल तो बिघडणार नाही आणि एकदम परफेक्टमध्ये आपली कटोरी एकदम छान तयार होईल. तर जोडतानाही आपल्याला असंच ठेवून जोडायचं आहे आणि इथे आपल्याला आपला जो क्रॉसपट्टी आहे ती पण इथे ठेवून आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी आपण कटिंग करून घेतलेले आहे मेन फॅब्रिकवरती. त्यानंतर आपल्याला कटोरीला पण अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचं आहे. खूप छान पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग करा, खूप छान पद्धतीने तुमचा ब्लाऊज बसेल आणि फिटिंग पण बरोबर एकदम छान फिनिशिंगमध्ये येईल तुमची आणि तुमचे कस्टमर पण आवडीने तुमच्याकडे वारंवार ब्लाऊज शिवायला टाकतील. तर जे बिगिनर्स असतील त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे. तुम्हाला वारंवार पॅटर्न किंवा पेपर कटिंग करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट ही ब्लाऊज पीस अस्तरावरती तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. खूप छान इझी मेथड आहे, तुम्हाला यूट्यूबवरती कोणीच दाखवणार नाही एवढी सोपी पद्धत. तर इथे बघा मी आता बाहीची पण कटिंग करून घेतलेली आहे. तर सगळे पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेले आहे मेन फॅब्रिकवरती ठेवून.
जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला पण नक्की प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ नवनवीन भेटतील. Thanks for watching my video. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.